सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. ही नोकरी करण्यासाठी तुमचे वय 18 ते 48 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. घरबसल्या काम करून तुम्ही आनंदाने दरमहा 50K पर्यंत कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 4 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. घरात राहणाऱ्या महिला हे काम अगदी सहज करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा. या जॉबमध्ये तुम्हाला मुलं खातात ते जेम्स आणि मुलं खेळतात तो छोटा फिरणारा पंखा पॅक करायचा आहे. पॅक कसे करायचे? आधी मुलं जेम्स खातात एका पॅकेटमध्ये ठेवले पाहिजे. त्याच पॅकेटमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी फिरणारा पंखा ठेवा. नंतर एक स्टिकर चिकटवा. तुम्ही ही सामग्री स्वतः खरेदी आणि पॅकेज आणि मार्केटिंग देखील करू शकता. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा.
त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code 1205. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code 1205. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब.